Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सहावीचा पाठ तिसरा पूर्णांक संख्या शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण पाहणार आहोत या पाठातील सराव संच 4, जो एकदम म्हणजे एकदम म्हणजे एकदम सोपा आहे. तर पहिला प्रश्न काय आहे? खालील संख्यांचे ऋणसंख्या व धनसंख्या असे वर्गीकरण करा. तर आपण ऋण आणि धन शिकलेलो आहोत. ही आहे आपली संख्या रेषा. तर संख्या रेषेच्या उजवीकडे जी संख्या असतात त्यांना आपण धनसंख्या म्हणतो आणि त्या डावीकडे आहे त्यांना आपण ऋणसंख्या म्हणतो. तर धनसंख्येला अधिक हे चिन्ह असतं आणि ऋणसंख्येलाही वजा हे चिन्ह असतं. पण बऱ्याच वेळेला आपण धनसंख्येला अधिक हे चिन्ह देत नाही, तरी पण ती धनसंख्याच असते आणि ज्या संख्येला असं वजाचं चिन्ह असतं त्याला आपण ऋणसंख्या असे म्हणतो. तर यातील ऋणसंख्या आणि धनसंख्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत, त्यांचं वर्गीकरण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये एक कॉलम आखून घ्या आणि त्यामध्ये तुम्ही त्या लिहू शकताय. तर वजा 5 ही काय आहे? याला ऋणचिन्ह आहे, वजा चिन्ह आहे म्हणून ती ऋणमध्ये येईल. त्यानंतर अधिक 4 म्हणजे ही काय संख्या आहे? धनसंख्या आहे. त्यानंतर पुन्हा ऋण 2 ही सुद्धा कशामध्ये येईल? ऋणसंख्यामध्ये येईल. त्यानंतर 7, आता 7ला इथे चिन्ह नाही, याचा अर्थ ती काय आहे? धनसंख्या आहे. पुन्हा काय आहे? अधिक 26 ही सुद्धा काय आहे? धनसंख्या आहे. त्यानंतर वजा 49 म्हणजे ऋण 49 ही ऋणसंख्या आहे. पुन्हा ऋण 37 ही सुद्धा ऋणसंख्या आहे. ज्या संख्येला ऋणचिन्ह असतं ती ऋणसंख्या असते, पण धनसंख्येला बऱ्याच वेळेला चिन्ह दिलं जात नाही. चिन्ह दिलं तरी ती धनसंख्या असते, चिन्ह नाही दिलं तरी ती धनसंख्या असते. आता 19 ही काय आहे? धनसंख्या आहे. त्यानंतर ऋण 25 ही काय आहे? ऋणसंख्या आहे. अधिक 8 धनसंख्या, 5 सुद्धा काय आहे? धनसंख्या. नंतर ऋण 12 काय आहे? ऋणसंख्या. आणि 27 ही काय आहे? धनसंख्या. तर पहिला प्रश्न समजला तुम्हाला? धनसंख्या आणि ऋणसंख्या आपण पटकन ओळखल्या. आता दुसरा प्रश्न काय आहे? खाली काही शहरांचे तापमान दिले आहे, चिन्हांचा वापर करून त्यांचे लेखन करा. तर स्थान आणि तापमान. तर सिमलाचे किती आहे? 0 डिग्रीच्या खाली, 0 अंशाच्या खाली म्हणजेच काय? 7 अंश सेल्सिअस. मग 0 अंशाच्या खाली म्हटलेलं आहे, 0 अंशाच्या खाली म्हणजे काय होईल इथं? वजा 7 अंश सेल्सिअस होईल, कारण शून्याच्या खाली म्हणजे ते मायनसमध्ये गेलं म्हणून आपण इथं वजा चिन्ह दिलेलं आहे. त्यानंतर पुन्हा लेहचं तापमान किती आहे? तर 0 अंशाच्या खाली 12 अंश सेल्सिअस. आता इथं सुद्धा खाली म्हटलेलं आहे शून्याच्या, म्हणून इथं सुद्धा काय होईल? ऋण 12 अंश सेल्सिअस. आता दिल्लीचं तापमान किती दिलेलं आहे? तर 0 अंशाच्या वर. आता इथे बघा, इथे खाली शब्द इथे काय आहे? वर. 0 अंशाच्या वर म्हणजे इथे काय होईल? धन.
धन 22 अंश सेल्सिअस. आणि नागपूर पण काय म्हटलेलं आहे? 0 अंशाच्या वर, म्हणून इथं सुद्धा काय धन हे चिन्ह येईल, धन 31 अंश सेल्सिअस. समजलं तुम्हाला? 0 अंशाच्या खाली असेल तर ऋण चिन्ह येईल, 0 अंशाच्या वर असेल तर धनचिन्ह येईल. यानंतर तिसरा प्रश्न, खालील उदाहरणातील संख्या चिन्हांचा उपयोग करून लिहा. तर ह्यामध्ये आपल्याला 4 उदाहरणे दिलेली आहेत. तर पहिलं काय आहे, एक पाणबुडी समुद्र सपाटीपासून 512 मीटर अंतर खोलीवर आहे. तर एक पाणबुडी आहे, पाणबुडी ही पाण्यात आत असते, तर समुद्र सपाटीपासून 512 मीटर अंतर खोलीवर आहे, म्हणजे 512 मीटर खोल आहे ती आतमध्ये, म्हणून हे काय होईल, म्हणजे शून्याच्या खाली झालं ना ते, म्हणून काय होईल ऋण 512. समुद्र सपाटी ह्याच आपण शून्य मानलं तर त्याच्या खाली ती 512 मीटर आहे, म्हणून ऋण 512 होईल. त्यानंतर हिमालयातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टची उंची समुद्र सपाटीपासून 8848 मीटर आहे. तर उंची म्हटलेलं आहे, समुद्र सपाटीपासून उंची म्हणजे शून्यापासून वर किती आहे ते 8848, म्हणून याला कोणतं चिन्ह येईल, धन येईल, आणि शून्यापासून वर आहे. शून्याच्या जे खाली असेल त्याला आपण ऋणचिन्ह देतो, शून्यापासून वर असेल त्याला आपण धनचिन्ह देतो. त्यानंतर जमिनीपासून 120 मीटर अंतरावर उडणारा पतंग. आता पतंग आपण हवेत वर उडवतो म्हणजे तो शून्यापेक्षा वर झाला, म्हणून 120 सुद्धा काय असेल, धन असेल. जमिनीपासून वर असतो तो 120 मीटर वर आहे, म्हणून ते काय धन 120. यानंतर भुयार जमिनीखाली 2 मीटर खोल आहे. भुयार जे आहे जमिनीच्या खाली म्हटलेलं आहे, खाली म्हणजे काय होईल ऋण 2. तर समज तुम्हाला एकदम सोपा असा सराव संच आपण पूर्ण केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.